आज आपण सिंगल लाईनचं मंगळसूत्र बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी हे बघा, सोनेरी मणी घेतलेले आहे, ती स्क्रू दोन हे पाईप घेतलेले आहेत रेड आणि मोठा गोल्डन मणी, मीडियम साईजचे हे चमकीचे मणी आहेत आणि काळे मणी लागणार आहेत. तर आपण बनवायला चालू करूयात. आता इथे धागा घेतलेला आहे मी डबल करून आणि सुई बांधून घेतलेले आहे. तर आपण सुरुवातीला स्क्रू वळून घ्यायचा आहे. तर स्क्रूचं कोणताही एक पार्ट आपल्याला सुरुवातीला वळून घ्यायचा आहे, हे बघा असं. आणि त्यानंतर आपल्याला मणी टाकायचे आहेत. स्क्रू वळल्यानंतर आपल्याला सुरुवातीला एक काळा मणी, नंतर सोनेरी कलरचा मणी, काळा मणी, असे मणी आपल्याला निम्यापर्यंत ओवून घ्यायचे आहे. ते हे बघा अशा पद्धतीनं. आता हे पूर्ण आपल्याला निम्यापर्यंत असे मणी ओवून घ्यायचे आहे ती आणि मग मध्ये मंगळसूत्र ओवून घ्यायचं आहे. तर हे बघा, आता मी हे पूर्ण मणी असे ओवून घेतलेले आहे ती. यानंतर आपल्याला मंगळसूत्र ओवून घ्यायचं आहे. तर इथे मी सुरुवातीला पाईप घेते ओवून, हे बघा पाईप, त्यानंतर काळा मणी टाकायचा आहे आणि त्यानंतर हा गोल्डन मणी आणि परत साईडला एक काळा मणी टाकून घ्यायचा आहे. हा क्रिस्टल मणी आहे आणि पाईप अशा पद्धतीने आपल्याला ओवून घ्यायचा आहे. हे बघा, आणि यानंतर आपल्याला हे जे मणी ओवलेले आहे तिथे गोल्डन आणि काळा हे ओवून घ्यायचं आहे. आपलं सुंदर डिझाईनचं फॅन्सी मंगळसूत्र तयार झालेलं आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल. तर हे जे मी मंगळसूत्र वेगवेगळे डिझाईनमध्ये बनवते ते मी मेशोवर टाकलेले आहेत. तुम्हाला जर विकत घ्यायचे असेल तर तुम्ही तसं ऑर्डर करू शकता किंवा मग बनवायचे असेल तर व्हिडिओ बघून तुम्ही एक दोन वेळा बघून ते बनवू शकता. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.